नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आई या विषयावर अतिशय सुंदर मराठी भाषण. आई. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई माझी. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई माझी. मांगल्याचे सार, अमृताची धार, प्रीतीचे माहेर आई माझी, आई माझी. मांगल्याचे सार, अमृताची धार, प्रीतीचे माहेर आई माझी, आई माझी, आई माझी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज माझ्या हृदयात सर्वात खास स्थान असलेल्या व्यक्तीबद्दल माझ्या मनातील भावना व्यक्त करण्यासाठी मी तुमच्यासमोर उभी आहे. ती खास व्यक्ती म्हणजे माझी आई. माझी आई. माझ्या आयुष्यातील तिचे महत्त्व सांगताना अनेकदा शब्द कमी पडतात. आई म्हणजे काय? आई म्हणजे देव पृथ्वीवरचा. आई म्हणजे साठा सुखाचा. आई म्हणजे मैत्रीण गोड. आई म्हणजे मायेचा ओढ. आई म्हणजे मायेचा ओढ. असं म्हटलं जातं की देव स्वतः या जगात येऊ शकत नाही, म्हणून त्याने आईला या जगात पाठविले. आई म्हणजे देवाचं दुसरं रूप. देवाने मला इतकी सुंदर आई दिली, त्यामुळे मी देवाचा सदैव ऋणी आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आपण कितीही मोठे झालो असलो तरीही आईसाठी आपण लहानच असतो. आई म्हणजे वासराची गाय, लंगड्याचा पाय आणि दुधावरची साय अशा अनेक उपाधींनी आईचे सुंदर वर्णन केले जाते. ती फक्त आई नाही, ती माझी मार्गदर्शक, प्रकाश. आई माझ्या शक्तीचा आधारस्तंभ आहे. माझ्या प्रेमाचा आणि प्रेरणांचा सर्वात मोठा स्रोत आहे. प्रेम, त्याग आणि करुणेचे प्रतीक आहे. माझ्या आईच्या प्रेमाला सीमा नाही. माता या दोन अक्षरी शब्दापुढे सर्व फिके आहे. म्हणून तर आयुष्यात कोणापुढे कधीही न झुकलेला जगज्जेता सिकंदर आपल्या आईसमोर नतमस्तक व्हायचा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, आचार्य विनोबा भावे आणि भारतीय स्वातंत्र्याचे मानबिंदू महात्मा गांधीजी यांनीही आपल्या यशस्वी जीवनाचे श्रेय आपल्या आईलाच दिले आहे. असेच मला घडविण्यात योगदान आहे माझ्या आईचेही. शेवटी तिने माझ्यासाठी जे काही केले त्याबद्दल मी माझ्या आईचे मनापासून आभार व्यक्त करण्याची ही संधी घेऊ इच्छितो. मी तिचे प्रेम आणि समर्थन अनंत काळापर्यंत जपणार आहे. शेवटी एवढेच म्हणेन, आईसाठी काय काय लिहू, आईसाठी कसे लिहू, आईसाठी काय काय लिहू, आईसाठी कसे लिहू. आईसाठी पुरतील एवढे शब्द नाहीत कोठे, आईसाठी पुरतील एवढे शब्द नाहीत कोठे. आईवरती लिहिण्याइतपत नाही माझे व्यक्तिमत्व मोठे, आईवरती लिहिण्याइतपत नाही माझे व्यक्तिमत्व मोठे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.